maratha aarakshan. उपोषण झाले, आंदोलने झाली, मोर्चे झाले आणि मुंबईची वारी सुद्धा झाली. आरक्षण मिळाले म्हणून मराठ्यांनी जल्लोषही केला. परंतु मराठ्यांच्या पदरी काय पडले? जरांगे पाटलांची विश्वासार्हता कमी झाली का वाढली? चला तर पाहूया. जसे मुंबईचे आंदोलन संपले तसे अनेकांच्या धडाधड प्रतिक्रिया येऊ लागल्या. कोणी जरांगे पाटलांचे अभिनंदन केले तर कोणी विरोध केला, तर कोणी म्हणाले मराठे युद्धात जिंकले तहात फसले. आता मराठे फसले का त्यांनी गनिमी कावा केला हे पुढे भविष्यात समजेलच. आणि जरांगे पाटलांनीही मराठा समाजाला पुन्हा पुन्हा विश्वास दिला.
महाराष्ट्रातल्या माझी विनंती, हे गैरसमज पसरायला लागलेत, याच्यापेक्षा यांना मराठा समाजाने असं आव्हान करा, मी पण केलं विनंतीपूर्वक की तुम्ही लय हुशार आहेत ना, तुमचं म्हणणं तिथं मांडा, कायदा मजबूत करू लागा. इकडं बोंबलून आमचं गोरगरिबाचं अन्नात माती घालू नका.
कोणी काही म्हटलं तरी आता मराठा आरक्षणाच्या निर्णयासंदर्भात सरकार सुद्धा ठाम आहे.
आणि अतिशय चांगला सुवर्णमध्य आपण काढलेला आहे की ज्यातनं मराठा समाजाला देखील फायदा झाला पाहिजे आणि इतर कुठल्याही समाजावर अन्याय होऊ नये अशा प्रकारचा मार्ग काढला आहे.
अधिक स्पष्टता आणि अधिक सुलभता आली पाहिजे आणि पितृसत्ताक पद्धतीने वडील, आजोबा, पंजोबा असं जे काही फॅमिली ट्री आहे, ब्लड रिलेशन आहे, या माध्यमातून नातेवाईक असतील, सगळे सोयरे असतील, या सगळ्यांना जो हक्क आहे त्यांचा कुणबी नोंदी असलेल्या लोकांचा, त्याच्यामध्ये स्पष्टपणे सगळ्या बाबी नमूद केल्या.
आता राहिला प्रश्न जरांगे पाटलांच्या विश्वासार्हतेचा. जरांगे पाटलांमुळे मराठा समाज एकत्र आला आणि सरकार हादरले हे तर सत्य आहे. सरकार कामाला लागले आणि लाखो कुणबी नोंदी सापडल्या हे तर मोठे यश म्हणावे लागेल. म्हणजे जरांगे पाटलांनी आंदोलन इथपर्यंत आणून ठेवले आणि याची दखल घेऊन सरकारने शेवटी सर्व मागण्या मान्य केल्या. मग असा प्रश्न पडतो की यात जरांगे पाटलांचे चुकले तरी कुठे? आता सरकारची ही जबाबदारी आहे की अध्यादेश काढला तर पुढे विशेष अधिवेशन घेऊन त्याचा कायदा करून तो कोर्टात कसा टिकेल हेही होणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे सर्व पाहता जरांगे पाटलांची विश्वासार्हता नक्कीच वाढली आहे. आणि पुढे जर भविष्यात आरक्षणावर कोर्टाचा शिक्कामोर्तब झाला तर मराठा समाज जरांगे पाटलांना डोक्यावर घेऊन नाचेल हेही तितकेच खरे आहे.